वृषभ राशीच्या लोकांना नेहमीप्रमाणे भरपूर काही विचार करायची सवय असते आणि या आठवड्यामध्ये सुद्धा अशा भरपूर कल्पना तुम्हाला सुचणार आहेत. फक्त तुम्ही जे कल्पना करता त्या अस्तित्वामध्ये आणत नाही, म्हणजे कर्मामध्ये आणत नाही, तर त्या कर्मामध्ये आणल्या तर निश्चितपणे आपल्याला सुयश या आठवड्यामध्ये मिळू शकतं. वृषभ राशीच्या लोकांना सर्वात मोठी संधी करिअरच्या बाबतीमध्ये आहे. करिअरच्या बाबतीमध्ये एखाद्या नव्याने कुठल्या गोष्टीची सुरुवात करायची असेल तर ती आपल्या कल्पनेप्रमाणे अगदी होणार आहे, तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. रिलेशनच्या बाबतीमध्ये आपल्या पतीला किंवा आपल्या पार्टनरला कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत समजावून सांगत असताना तुम्ही थोडं शांततेने सांगायला पाहिजे. त्याच्यामध्ये आपली भाषा किंवा आपलं ॲटिट्यूड नाही वापरायला पाहिजे. ते ॲटिट्यूड किंवा ते बोलणं आपला निश्चितपणे घात करू शकतो आणि हा आठवडा पूर्णपणे पार्टनरशिपच्या बाबतीमध्ये रॉंग होऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिकदृष्ट्या तुम्हाला मोठा फायदा होणार आहे. तुम्ही पूर्वी कधी इन्व्हेस्टमेंट केलेली एखादी मॅच्युअर्ड होणार आहे आणि ती मॅच्युअर्ड केलेली अमाऊंट तुमच्या हातामध्ये येणार आहे, ज्याचा तुम्ही पूर्णपणे युटिलाइज करू शकता आणि अख्खा महिना मजेमध्ये घालवू शकता. अजून या महिन्यामध्ये जर आपल्याला आपल्या कल्पनेमध्ये असलेल्या गोष्टी अस्तित्वात आणायच्या असतील तर आपण कुंजिका स्तोत्राचा पाठ दररोज झोपताना रात्री ऐकायला पाहिजे.